हॅलो फ्रेंड्स, लाडू टीव्हीवर तुमचं मनापासून स्वागत आहे.
आजची व्हिडिओ आपण बाळगुटीचे साहित्य आणि त्यांचा उपयोग कोणकोणत्या आजारांसाठी केला जातो हे पाहणार आहोत. व्हिडिओ स्टार्ट करण्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल किंवा हा चॅनल तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सागरगोटा हा जंतनाशक आणि तापावर उपयोगी आहे. तसंच तो कफ व वातनाशक आहे. तो ओव्यासोबत उगाळल्यास जास्त फायदा होतो. बाळगुटीतून थोड्या प्रमाणात जायफळ दिल्यास मुलांना शांत झोप लागायला मदत होते. तसेच बुद्धी व स्मरणशक्ती वाढण्यासाठी हातभार लागतो. जुलाब होत असतील तर जायफळाचे 2-3 वेढे वाढवावे, पण इतर वेळी 4 ते 5 वर्षापेक्षा जास्त उगाळू नये. अधिक प्रमाणात दिल्यास उलटी होऊ शकते. मुरुड शेंग ही नावाप्रमाणे पोटातील मुरडा कमी करण्याचे काम करते. बाळाच्या पोटात दुखत असेल किंवा बाळाला शी पातळ होत असेल तर मुरुड शेंग उगाळून द्यावी.
बेहडा दिल्यामुळे कफ होत नाही. मुलांना जुलाब होत असतील तर बेहडा दिला जातो. म्हणून सर्दी, खोकला, जुलाब असेल तर गुटीमध्ये बेहडाचे प्रमाण वाढवावे. बाळगुटीमध्ये अश्वगंधा सगळ्यात उपयोगी आहे. मुलांना नेहमी गुटीतून दिल्याने बाळाचे वजन वाढण्यास मदत होते आणि त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढते. वावडिंग हे जंतावर उपयोगी आहे. त्याच्यामुळे रक्त शुद्ध होते व पचायला हलकं जातं.
ओवा हा पोटदुखीवर रामबाण उपाय आहे. तसेच मुलांना कफ झाला असेल तर ओवा द्यावा. तसेच गॅस, उलटी, पित्त यावर ओवा गुटीतून उगाळून द्यावा. खारीक मुलांना रोज सेवन केल्याने ताकद वाढते व हाडे मजबूत होण्यास मदत होते. बाळगुटीत खारकेचे रोज 12 ते 15 वेळसे घ्यावेत. खारीक चवीला गोड असल्याने मुले गुटी आवडीने घेतात. बदाम हे मुलांच्या वाढीसाठी व बुद्धीला सकस आहेत. तसेच 2 महिन्यापर्यंत पाव बदाम, 6 महिन्यापर्यंत अर्धा व 6 ते वर्षापर्यंतच्या मुलांना पाऊण बदाम नेहमी गुटीतून द्यावा. आजच्या या व्हिडिओमधील माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडली तर मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.